सातारा जिल्ह्यातील कराडमध्ये एक धक्कादायक घटना घडली आहे. कल्पना बाळाप्पा वाघमोरे, वयवर्ष सव्वीस असं मयत तरुणीचं नाव असून कल्पना हिचं नुकतंच लग्न ठरलं होतं आणि दोन दिवसांपूर्वीच तिचा साखरपुडाही झाला होता. मात्र लग्नापूर्वीच तिनं आपलं जीवन संपवलं असून या घटनेमुळे परिसरात खळबळ उडाली आहे. मिळालेल्या माहितीनुसार सोमवारी रात्री साडेनऊ वाजताच्या सुमारास कल्पना वाघमारे दुचाकीवरून कृष्णा पुलावर आली. तिनं गाडी उभी केली आणि मोबाईलवर कोणाशी तरी बोलली. त्यानंतर कल्पनानं थेट नदीत उडी मारली. हे पाहून पुलावरील लोकांनी आरडाओरडा केला. काही वेळातच पुलावर मोठी गर्दी जमा झाली. घटनेची माहिती मिळाल्यानंतर तरुणीशी लग्न ठरलेला मुलगा घटनास्थळी पोहोचला. तसेच कल्पनाचे कुटुंबीय आणि नातेवाईकही तिथं आले. पोलिसांनी तरुणीची बॅग आणि त्यातील साहित्य दाखवल्यानंतर कुटुंबियांनी तिची ओळख पटवली. कल्पनानंच नदीत उडी मारल्याचं स्पष्ट झालंय असं पोलिसांनी सांगितले. आपल्या मुलीनं टोकाचं पाऊल उचललं असल्याचं समजताच तरुणीच्या आईनं हंबरडा फोडला. तसेच वडिलांनाही जबर धक्का बसला. आईसाठी हा धक्का इतका मोठा होता की नातेवाईकांनी धीर देत तरुणीच्या आईला थेट रुग्णालयात नेलं. दरम्यान कल्पना वाघमारे एका खाजगी रुग्णालयात नोकरी करत होती. तिच्या बॅगमध्ये पर्स, ओळखपत्र आणि इतर साहित्य होतं. पोलिसांनी एनडीआरएफ टीमला बोलावलं आणि स्थानिक मच्छीमारांनाही मदतीला आले. पण अंधारामुळे शोध मोहीम थांबवण्यात आली. सकाळी पुन्हा तरुणीचा शोध सुरू करण्यात आला आहे. दरम्यान पुढील अपडेटसाठी AM Marathi न्यूजला जरूर सबस्क्राईब करा.